नमस्कार मित्रांनो, Navkranti मध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, ही जी Sugarking Tractor company आहे, या ठिकाणी आपण हा Sugarking मॉडेल, हा मॉडेल आपल्या शेतकरी बांधवांसाठी एकच नंबर, भारतामध्ये सगळ्यात छोटा कॉम्पॅक्ट Tractor आपण मार्केटमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, ट्रॅक्टरची खरी गरज म्हणजे शेतकरी बांधवाला असते, कारण का Tractor हा शेतकऱ्याचा मित्र आहे मित्रांनो, कारण ट्रॅक्टरशिवाय शेती होत नाही. आणि मग दोन बैलाची शेती करण्यासाठी कॉम्पॅक्ट Tractor आपण घेऊन आलेलो आहोत. हा Tractor एकच नंबर क्वालिटीचा आहे आणि या ट्रॅक्टरची जी ऑफर आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, या व्हिडिओमध्ये डेमो वगैरे सगळं मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे, किंमतसुद्धा सांगणार आहे. व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा, सगळी माहिती या ट्रॅक्टरची मी देणार आहे मित्रांनो. तर शेतीला छोट्या ट्रॅक्टरची का गरज आहे, तर का आपल्या गावामध्ये भरपूर मोठे Tractor असतात, परंतु मोठ्या ट्रॅक्टरचं काम मोठं आहे, वेगळं काम आहे आणि मग छोटी आंतरमशागतीची काम करण्यासाठी हा Tractor म्हणजे एकच नंबर शेतकरी बांधवांसाठी वरदान ठरलेला आहे मित्रांनो. मित्रांनो, मार्केटमध्ये तुम्ही अनेक कंपन्या असतील, परंतु तुम्ही कधी विचारत नाही की ती ही कुठली स्वदेशी आहे का परदेशी आहे. तर निश्चितपणानं शेतकरी बांधवांना माझं कळकळीचं विनंती आहे की जे भारतात पिकतं तेच तुम्ही वापरा. भारतामध्ये आपण जे प्रोडक्शन करतो ट्रॅक्टरचं ते वापरलं तर आपल्या जे भारताला सुद्धा मदत होईल मित्रांनो. स्वदेशी बनावटीचा Tractor आपण खरेदी केला पाहिजे. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की शेजाऱ्याने Tractor आणला, मग चला आपणही Tractor आणूया, परंतु तो Tractor आपल्या शेतामध्ये उपयोगाचा आहे का किंवा गरजेचा आहे का हे बघितलं जात नाही. कारण का तर तो Tractor त्याचं स्वप्न वेगळं असतं, त्याचा उद्देश वेगळा असतो, त्याला एखाद्या वेळेस फुलल्या फळी वापरायची असती म्हणून त्याने Tractor आणलेला असतो. लगेच तुम्ही जाता 50-60 HPचा Tractor आणता, परंतु तुमच्याकडं पुढच्या फळीचं काम नसतं मित्रांनो. म्हणूनसाठी तुमची गरज ओळखा आणि मगच तुम्ही Tractor खरेदी करा. तर मित्रांनो, तुम्ही म्हणताल की मग हा Tractor कशासाठी काम करतो, तर हा कॉम्पॅक्ट छोटा आहे, ऊसाची भर लावणीचं काम, ऊसाला माती लावण्याचं काम, त्याच्याबरोबर तुमच्या बागेमध्ये असेल इतर कामामध्ये तुम्हाला एकच नंबर आंतरपिकामध्ये काम करण्यासाठी आणि ऑलराऊंडर Tractor, कॉम्पॅक्ट छोटा Tractor आणि ह्या त्या मोठ्या ट्रॅक्टरच्या तुलनेमध्ये कमी इंधन बचत म्हणजे कमी इंधन खाणारा, त्यानंतर तुम्हाला सांगतो ॲव्हरेज जास्त असणारा आणि सगळी कामं दोन बैलाची करणारा हा Tractor आहे मित्रांनो.
तर ज्या माझ्या शेतकरी बांधवांकडे स्वतःकडे Tractor आहे, ट्रॅक्टरच्या धंद्यामधील माहिती आहे, ते सुद्धा हा Tractor खरेदी करत आहेत. कारण का नांगरट जर तुमच्याकडे असणाऱ्या मोठ्या ट्रॅक्टरनं केली असेल त्या दुसऱ्या शेतकऱ्याची आणि त्या शेतकऱ्यानं तिथं ऊस लावला असेल तर ते ऊसाला भर लावणीचं काम करण्यासाठी निश्चितपणानं ते ग्राहक तुमच्याकडे येऊ शकतात. परंतु तुमच्याकडे छोटा Tractor नसल्यामुळं ते दुसऱ्या पॉवर टिलरवाल्याकडे जातात आणि त्यांना म्हणतात की आमच्या ऊसाचं काम आहे. परंतु दादा, तुमच्याकडे जर मोठा Tractor असेल तर तुमच्याकडे ऑलरेडी कस्टमर बेस आहे, म्हणूनसाठी तुम्ही सुद्धा नवीन आलेल्या मॉडेलकडे लक्ष दिलं पाहिजे की हा सुद्धा तुमचा चार पैसे तुम्हाला निश्चितपणानं कमवून देईल. माझा एक मित्र आहे, त्यांनी हा Tractor खरेदी केला, त्यांच्याकडे दुसरे कंपनीचे मोठे 2 Tractor असताना सुद्धा ते जाग्याला बसून आहेत. कारण का गावामध्ये त्यांची संख्या जास्त आहे मोठ्या ट्रॅक्टरची, त्याला भाडी मिळणार. परंतु हा Tractor तुमच्या घरी बसून राहत नाही, ह्याला लगेच भाडे मिळते आणि तुम्हाला दिवसाला काहीतरी काम हा Tractor करून 2 पैसे तुमच्या पदरामध्ये पाडू शकतो. बघा, हा ट्रॅक्टरचे स्पेअर पार्ट सगळीकडे अवेलेबल आहेत. हा इंडियन बनावटीचा ग्रीव्ज कंपनीचं इंजिन आहे, छत्रपती संभाजीनगरला इंजिन बनतं आणि हा गिअरबॉक्स जो आहे तो 20 HP ताकदीचा गिअरबॉक्स आहे. एक नंबर क्वालिटीचं सगळं स्पेअर पार्ट तुम्हाला अवेलेबल मित्रांनो सगळीकडे आहेत. मित्रांनो, ज्या ज्या एरियामध्ये माझे शेतकरी बांधवांनी हा Tractor नेला आहे त्या शेतकरी बांधवांनी मला 4-4, 5-5, 6-6 कस्टमर दिलेले आहेत. कारण अशा पद्धतीचा हा Tractor त्यांनी वापरल्यानंतर ते सुद्धा या ठिकाणी 2 पैसे कमवत आहेत. मित्रांनो, या ट्रॅक्टरचं सगळ्यात महत्त्वाची आज मी अनाउन्समेंट अशी करणार आहे की ह्या ट्रॅक्टरला सबसिडी सुद्धा मिळते. मित्रांनो, सबसिडी म्हणजे जे महाडीबीटी पोर्टल आहे त्याचा अर्ज सुद्धा आमच्याकडे भरून दिला जाईल. तुम्ही आमच्या Navkranti ॲग्रो एजन्सीमध्ये या, तुम्हाला याचा अर्ज सुद्धा तुम्हाला टेस्ट रिपोर्ट असल्या कारणानं तुम्हाला सबसिडी सुद्धा 1.25 लाखाच्या आसपास, म्हणजे ह्याला जी काही सबसिडी शासन देत असतं ती सबसिडी ह्याला मिळेल. त्यानंतर अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, त्यानंतर तुमचं जे मंडळ असतील त्याला सुद्धा हा Tractor प्राप्त आहे, त्या म्हणजे पात्र आहे, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता आणि आमच्याकडून टेस्ट रिपोर्ट घेऊन जाऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही बनवतो वस्तू, याला लागणारी सगळी अवजारं आपल्या ह्या Sugarking Tractor कंपनीमध्ये बनत असल्यामुळं आम्ही तुम्हाला कमीत कमी योग्य दरामध्ये तुमच्यापर्यंत हा Tractor आणि सगळी अवजारं पोच करण्याचं काम करतो. Tractor जर तुम्ही आमच्याकडे घेतला तर अवजारं तुम्ही दुसरीकडे घ्यायला गेला तर कदाचित ती अवजारं जड होतील किंवा ती अवजारं तुमच्या ह्या ट्रॅक्टरला चालणार नाहीत. अशा ह्या ट्रॅक्टरला चालणारी अवजारं आम्ही स्वतः या ठिकाणी बनवलेले आहेत. म्हणून साठी 3,95,000 रुपयाची ऑफर पूर्ण महाराष्ट्रामधून आपण या शेतकरी बांधवांसाठी देत आहोत मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका कस्टमरकडून 10 रुपये न खाता प्रत्येक कस्टमरकडून एक एक रुपया या ठिकाणी असा उद्देश ठेवून डायरेक्ट कंपनीमधून जी अवजारं आम्ही बनवत असतो ह्या कंपनीमधून ती अवजारं डायरेक्ट शेतकऱ्याच्या बांधावर योग्य किमतीमध्ये देण्याचं एक स्वप्न आमच्या ह्या Navkranti AGRO एजन्सीचं आहे मित्रांनो. धन्यवाद. म्हणून मित्रांनो फक्त 10,000 रुपये भरून हा Tractor तुमचा होईल आणि कुणाचा आतापासून कुणाचा सुद्धा तुम्ही भाड्याने Tractor सांगू नका, तुमचा स्वतःचा Tractor आहे. फक्त 10,000 रुपये भरा आणि बुकिंग करा. मित्रांनो तुमच्या एरियामधील काही शेतकरी बांधवांचे नंबर सुद्धा आमच्याकडे आहेत, समाधानी ग्राहक आहेत, त्यांचे नंबर मी तुम्हाला देतो, तिथं जावा बघा आणि मगच Tractor खरेदी करा. कारण का हा Tractor म्हणजे एकच नंबर क्वालिटीचा Tractor आहे आणि शेतकरी बांधवांच्या फायद्याचा गरजेचा कॉम्पॅक्ट छोटा Tractor आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मोठ्या ट्रॅक्टरच्या व्याजाच्या पैशात हा Tractor येतो, एवढी कमी किंमत या ट्रॅक्टरची आहे मित्रांनो. मग मित्रांनो तुम्ही म्हणाल की याचे शोरूम कुठे कुठे आहेत, फक्त पंढरपूर. आणि पंढरपूरवरूनच का घ्यायचा, तर आमची होम डिलिव्हरी आहे आणि शेतकरी बांधवांसाठी सांगतो की पूर्ण महाराष्ट्रामधून direct company to customer tractor आणि सगळी अवजारं आपण योग्य किमतीमध्ये देण्याचं या ठिकाणी पूर्ण स्वप्न शेतकरी बांधवाचं पूर्ण करण्यासाठी आपण बांधील आहोत. म्हणून साठी Tractor बरोबर आपण काय काय देत आहोत आणि ऑफर काय आहे ही जाणून घेण्यासाठी मी तुम्हाला सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहे. तर मित्रांनो हा NK techno channel एक आपला यूट्यूबला चॅनल आहे, याच्यावर सुद्धा तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळतील. तर मित्रांनो बघा हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो, ह्याच्यामध्ये डेमो कसा आहे काय आहे ते तुम्ही बघू शकता. तर हा tractor Apollo Sugarking model आहे, ह्याच्यामध्ये बघा ऊसाला भर लावण्याचं काम हा Tractor कसा करतोय तुम्हाला दिसत असेल.
एक कधी 100 त्या दिवशी झाला.
हे प्लस मॉडेल आहे Apollo चं, एक नंबर क्वालिटीचं आहे मित्रांनो. तर मित्रांनो बघा हा सुद्धा Navkranti AGRO हा आपला यूट्यूब चॅनल आहे आणि याच्यावर सुद्धा सगळे डेमोचे व्हिडिओ असतात. दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्हाला 885 7100, 885 7200 हे व्हॉट्सअपचे नंबर आहेत, हे कॉलिंगचे नंबर नाहीत. तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करा, व्हॉट्सअपवर तुम्हाला 11 ते 5 या वेळेमध्ये रिप्लाय जरूर दिला जाईल मित्रांनो. तर तुम्हाला याच्यावर सुद्धा ऑफर या ठिकाणी आहे किंवा व्हिडिओमध्ये तुम्हाला याचे डेमोसुद्धा या ठिकाणी बघायला मिळतील मित्रांनो.
थांबा. तर मित्रांनो बघा, ही बगला फोडणी यंत्र फनपाळीचं कसं या ठिकाणी चालतंय ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी दाखवत आहोत. तर ह्या ठिकाणी आंब्याच्या बागेमध्ये आम्ही ह्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे, तर तुम्ही तेही बघू शकता. अशा पद्धतीने ही बगला फोडणीचं यंत्र सुद्धा काम करतं मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो बघा, ही 616 मॉडेल आहे. तर मित्रांनो बघा, ही 616 मॉडेल आहे. 3,95,000 किंमत आहे. फक्त Tractor ची किंमत 2,85,000 आहे. रोटरची रिव्हर्स फॉरवर्ड 60,000 रुपये आहे. त्यामध्ये स्पायरल रोटर आपण तुम्हाला देतो आहोत, तो 30,000 रुपये, रेझर वेट आणि इतर 20,000 रुपये, असं 3,95,000 रुपये मित्रांनो याची किंमत होत असताना तुम्हाला इलेक्ट्रिक बाईक, ट्रॉली, पेरणी यंत्र आणि 40,000 रुपये कॅश यापैकी कुठली तरी एक वस्तू आपण देऊन 3,55,000 रुपयाला तुम्हाला ही वस्तू नको असल्यास देत आहोत. आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी तुम्हाला जर 8-18 मॉडेल घ्यायचं असेल त्याची वेगळी किंमत मी तुम्हाला करा, शेअर करा, कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.